नमस्कार सर्वांना. मऊसूत मोदक कसे करायचे त्याची रेसिपी आज संपूर्ण बघणार आहोत. सोबतच तांदळाच्या पिठाच्या घाऱ्या ह्या कशा करायच्या त्यासुद्धा मी दाखवणार आहे. तर चला पाहूया ह्याची संपूर्ण रेसिपी. एका कढईमध्ये 1 चम्मच तूप घ्यायचं आहे. तूप नॉर्मल गरम झाल्याबरोबरच आपण ह्याच्यामध्ये थोडीशी खसखस घेणार आहोत. खसखस आपल्याला व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. जशी की राई तडतडते त्याप्रमाणे आपल्याला खसखससुद्धा सगळीकडे पसरलेली दिसेल अशा प्रकारे आपल्याला खसखस आहे ही व्यवस्थित परतून घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी काही ड्रायफ्रूट घेतले आहेत. अशा प्रकारे आपल्याला हे ॲड करायचं आहे. त्याच्यानंतर खोवलेला नारळ, इथे मी एका नारळाचे मोदक दाखवणार आहे, तर त्याप्रमाणे हे सर्व प्रमाण असणार आहे. आता हे सर्व काही व्यवस्थित असे आपल्याला परतून घ्यायचं आहे. सर्व साहित्य, सर्व तूप सगळीकडे लागेल अशा प्रकारे आपल्याला 2 ते 3 मिनिटांकरिता व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर पाव वाटी गूळ. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं एकत्रित मिश्रण व्हायला पाहिजे, त्याकरिता मंद गॅसवर आपल्याला हे गूळ व्यवस्थित असं वितळेल असं आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जायफळ आणि वेलची पूड घेणार आहोत. सर्व काही मिक्स करून घ्यायचं आहे. अशी सुटसुटीत आपल्याला ही जी सारण आहे हे तयार होतं. अशा प्रकारे आपल्याला हे सुटसुटीत सारण तयार करून घ्यायचं आहे. आता पुढील तयारी आहे ही मोदका. त्याकरिता इथे मी एका तांब्यामध्ये अर्ध्याहून जास्त पाणी घेतलं आहे. त्याच्यामध्ये आता मी तूप घेणार आहे. तुपामुळे काय होतं तर आपलं जे पीठ आहे ते खूप मऊ होतं. आणि जोडीला आता मी थोडंसं चवीपुरतं मीठ आणि साखर, साखरेमुळे पिठाला चकाकी येते आणि आपण जेव्हा मोदक वळतो ना तेव्हा ते मोदक फाटत नाही. हे व्यवस्थित अशी उकळून झाल्यानंतर इथे मी तांदळाचं पीठ घेतलं आहे. आता मी अर्धा बाऊल हा पीठ घेतला होता. आधी थोडंसंच आपल्याला टाकायचं आहे. हे आपल्याला व्यवस्थित पाण्यामध्ये त्या मिक्स करायचं आहे. आपल्याला चेक करायचं आहे आणि त्याप्रमाणे आता हे पातळ आहे तर आपल्याला थोडंसं अजून पीठ ॲड करायचं आहे आणि आता ते सुद्धा ॲड करून आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण हे गॅस बंद करून असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर आपण ह्याच्यावर झाकण देऊन 5 मिनिटांकरिता तसंच ठेवणार आहोत. 5 मिनिटांनंतर आपण हे पीठ एका परातीमध्ये घ्यायचं आहे. पीठ गरम असल्यामुळे आपल्याला मळायला जमत नाही, त्यामुळे मी इथे तांब्याच्या मदतीने व्यवस्थित असं पीठ आधी मी मळून घेणार आहे. तुम्हाला तांब्याने जमत नसेल तर तुम्ही ग्लास घेऊ शकता.
तुम्हाला जे सोपं वाटेल त्या प्रकारे तुम्ही हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ गार झाल्यानंतर थोडंसं आता आपण ह्याच्यावर थंड पाणी टाकणार आहोत आणि व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. थंड पाणी टाकताना तुम्ही बघू शकता फक्त शिंतडायचं आहे, जास्त आपल्याला पाणी टाकून ते एकदमच पातळ पीठ करून घ्यायचं नाही आहे. तर अशा प्रकारे आता आपण हे व्यवस्थित असं पीठ मळून घ्यायचं आहे. सारणाचे इथे मी नॉर्मल साईजचे लाडू करून घेतले आहेत, म्हणजे मोदकमध्ये आपण भरताना आपण इझिली भरू शकतो, ह्यासाठी मी पूर्वतयारी केली आहे. आता थोडंसं पीठ घेऊन आपल्याला अशा प्रकारे तांदळाच्या पिठीमध्ये घ्यायचं आहे. तुम्हाला तांदळाची पिठी जमत नसेल तर तुम्ही तूप किंवा तेल घेऊ शकता आणि त्याच्या मदतीने तुम्ही अशी पारी करू शकता. पारी करताना लक्षात ठेवा, आपल्याला बाहेरून आतमध्ये जायचं आहे आणि अशा प्रकारे वाटी करायची आहे. जर तुम्हाला ही वाटी किंवा ही पारी करायला जमत नसेल तर तुम्ही सरळ सरळ एखाद्या पोळीपाटावर पुरी लाटतो त्याप्रमाणे लाटा आणि मोदक तयार करायला घेऊ शकता. आता आपण मोदकाची जी आपल्याला पाकळ्या कशा करायच्या त्या बघूया. तर इथे मी मोदकाच्या पाकळ्या करण्यासाठी मी अंगठा, तर्जनी आणि तिसरं बोट ह्या तिघांच्या मदतीने पाकळी करत आहे. पहिल्याला आपल्याला तर्जनीमध्ये ठेवायची आहे आणि तिसरा बोट आणि अंगठ्याने आपल्याला हे बाजूने दाबायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला छान असं मोदकाची जी पाकळ्या आहेत ते तयार होतात. आणि आता हळुवारपणे आपल्याला हे सर्व काही बंद करून घ्यायचं आहे. मंडळी, अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल, ही व्हिडिओ तुम्ही प्रथमच पाहत असाल तर चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करून बाजूलाच बेल बटन दाबायला विसरू नका. म्हणजे जेव्हा केव्हा मी व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम येईल. तर आपल्याला छान असं आपला हे मोदक आहे हे तयार झालेलं आहे. आता हे आपण एका बाजूला ठेवणार आहोत आणि लगेचच त्याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे किंवा एखादा फडका ठेवा, म्हणजे आपला जो मोदक आहे ना तो तडा जात नाही. सर्व जे मोदक आहेत हे तयार झालेच आहेत. आता थोडंसं पाणी घेऊन हे सर्व मोदक जे आहेत त्या पाण्यामधून काढून घ्या, म्हणजे जो आपला एक्स्ट्राचा जो पीठ होता तो निघून जातो आणि आपला जो मोदक आहे तो खूप असा चमकदार होतो. आता हे सर्व मोदक आपण व्यवस्थित असे पाण्यामधून बुडवून काढणार आहोत आणि हे ठेवताना एखाद्या जाळीदार भांड्यावर केळीचं पान घ्या. केळीचं पान नसेल तर तुम्ही थोडंसं त्याला तेल लावा आणि हे सर्व मोदक आपल्याला त्याच्यावर ठेवायचे आहेत. ही सर्व तयारी झाल्यानंतर आता एका पातेलीमध्ये पाणी घ्या आणि हे तयार झालेले मोदक त्याच्यामध्ये ठेवून ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि 15 ते 20 मिनिटांकरिता मीडियम गॅसवर आपल्याला हे व्यवस्थित असे शिजवून घ्यायचे आहेत.
आता मोदक करताना जर तुमचा एक्स्ट्राचा पीठ राहत असेल तर काय करायचं बरं, तर तांदळाच्या घाऱ्या, आमच्याकडे ह्याला तांदळाच्या घाऱ्या बोलतात, तर ते कसं करायचं ते सांगते. इथे मी गुळाचं पाणी घेतलं आहे आणि हे जे पाणी आहे आपल्याला गाळून घ्यायचं आहे, म्हणजे एखादा जर गुळाचा खडा असेल तर तो ह्यामध्ये यायला नको ह्याकरिता. मग हे व्यवस्थित पीठ परत आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. आता हे जे पीठ आहे थोडंसं सैलसर होतं, तर आपल्याला हे व्यवस्थित असं सैलसर पीठ मळून घ्यायचं आहे ह्या गुळाच्या पाण्यामध्येच. ह्याच्यामध्ये कोणतंच एक्स्ट्राचं आपल्याला पाणी वगैरे टाकायचं नाही. हे व्यवस्थित आता मळून झालेलं आहे. कसं झालं आहे ते सुद्धा मी दाखवते. हे बघा, आपल्याला अशा प्रकारे हा पीठ आहे हा मळून घ्यायचा आहे. आता थोडासा पिठाचा गोळा घ्या. ज्या प्रकारे आपण पुरीसाठी एक गोळा घेतो त्या प्रकारेच घ्यायचा आहे. फक्त हे लाटून न घेता आपल्याला अशा प्रकारे पाण्याच्या मदतीने हे असं आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. अगदी पुरी करतो तसंच, फक्त हाताने, लाटू नाही शकत, कारण का तर हे आहे तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ हे चिकटणार, त्यामुळे तुम्ही पिठाच्या मदतीने करायचं असेल तर करू शकता, पण तुम्ही पाण्यावरच केलेलं चांगलं राहील, म्हणजे ते तेलातसुद्धा व्यवस्थित असं फुगून येतो. तर जशी आपण पुरी तळतो त्या प्रकारेच आपल्याला ह्या तांदळाच्या पिठाच्या घाऱ्यासुद्धा मस्त अशा व्यवस्थित तळून घ्यायच्या आहेत. आणि ही बघा टम्म अशी मस्त तांदळाच्या पिठाची घारी जी आहे ही तयार आहे. आता आपण ही व्यवस्थित अशी ह्याचं तेल निघण्यासाठी एक साईडला काढून घेऊ आणि बाजूला ठेवूया. आणि अशाच प्रकारे बाकीच्या सुद्धा घाऱ्या आहेत त्या आपल्याला अशाच तळून घ्यायच्या आहेत. घाऱ्या तळून तर झाल्याच आहेत. आता आपण हे जे मोदक आहेत हे सुद्धा आपले झाले आहेत. तर येत्या सणाला तुम्ही मोदक जेव्हा कराल तेव्हा राहिलेल्या पिठाचं काय करता ते तुम्ही मला कमेंटमध्ये कळवा. आणि काहीच करत नसाल तर ह्या घाऱ्या आहेत ह्या नक्कीच ट्राय करा. खूप छान सुंदर खुसखुशीत आणि खायलासुद्धा खूप छान लागतात. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आता इथे मी मोदकावर थोडंसं मस्त तूप टाकलं आहे. आता हे मी तुम्हाला ओपन करून दाखवणार आहे. किती सॉफ्ट झालं आहे ते तुम्ही बघू शकता. ह्याची पारी किती नाजूक आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशा भरपूर साऱ्या रेसिपीज पाहण्यासाठी चॅनल प्लेलिस्टमध्ये जाऊन प्लेलिस्ट प्ले करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.